सगळ्या आम्हाला जाऊ द्या, आम्हाला नेऊ नका, आम्हाला टीका हन्न दाना मला सगळंच करणार. कामाला जाऊ द्या, आग्रह नका करू, काम करायचं असतं.
फोन घ्यायची का लवकर घ्या, ते शाली गेली घरी आणून.
जिजाऊ यांची जयंती आहे. प्रथम त्यांना विनम्र अभिवादन. आज तपोवन या गावचा जोड रस्ता, त्यासाठी 50 लाख रुपये 25-15 या हेडमधून आम्ही टाकले आहेत आणि त्याचं कामसुद्धा आज सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर भगवती जुनी त्या गावात एक सभामंडपाचं 10 लाख रुपयाचं काम, ते सुद्धा त्याचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. आणि नव्या भगवतीसुद्धा 10 लाखाचं सिमेंट रोडचं ते सुद्धा भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. विकास हाच एक मुद्दा घेऊन आम्ही राजकारण करतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. आता आम्ही बाहेर खेळला जाणार होतो, पण हिंगोलीत पाणी पुरवठ्याची महत्त्वाची बैठक लागल्यामुळं आज तो कार्यक्रम नंतरच्या टप्प्यात आम्ही ठेवणार आहोत. पुन्हा एकदा हा भाग गोरेगावच्या शेजारी असूनसुद्धा विकासापासून दूर होता, तो विकासाच्या जवळ आणण्याचं काम गेल्या 9.5 वर्षात आम्ही करत आहोत आणि या विकासाला साथसुद्धा या भागातील जनता देते. म्हणून पुन्हा एकदा आजच्या या प्रसंगी सर्व या भगवती नवी आणि जुनी इथल्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो. विशेषतः आज भगवतीचे सरपंच जाधवसाहेब यांच्या निवासस्थानी अत्यंत आग्रहास्तव त्यांनी आम्हाला इथं आणलेलं आहे, पण आता वेळ देता येईना म्हणून पुढील काळात आम्ही त्यांच्याकडे निश्चित रूपाने येणार आणि पुन्हा त्यांच्या मागण्या आहेत त्या मार्चमध्ये आम्ही पूर्ण करणार.